खालापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना विश्वनिकेतन अभियांत्रिकी महाविद्यालयातील Student Association of Artificial Intelligence and Machine Learning SAM आणि सनाया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थ्यांना वह्या, चित्रकला वह्या, कलर्स, पेन, स्कूल बॅग आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी विश्वनिकेतन अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BR Patil, उपप्राचार्य doctor SB Kadam, computer science advocate engineering AI and ML विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अंकुश पवार, प्राध्यापक अश्विनी गारोळे, घनश्यामवीर, सॅम स्टुडंट असोसिएशनचे प्रेसिडेंट कुमार श्रेयस खेंगरे, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या काळामध्ये या शाळेतील विद्यार्थ्यांना सॅम या स्टुडंट असोसिएशनकडून संगणकीय ज्ञान, 10वी 12वीनंतर करिअरच्या संधी या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.